नमस्कार. मराठी इंडस्ट्रीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. झी मराठीवरील पारू या लोकप्रिय मालिकेमध्ये आदित्य ही भूमिका साकारत असलेला अभिनेता प्रसाद जवादे यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. प्रसादची आई गेल्या काही काळापासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होती, पण या वर्षाअखेरीस त्यांना मृत्यूने कवटाळले. प्रसाद जवादे यांची पत्नी अभिनेत्री अमृता देशमुख हिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर स्टोरी शेअर करत याबाबत दुःखद बातमी कळवली आहे. यंदाच्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यामध्ये प्रसादच्या आईने रंगमंचावर उपस्थिती लावत आपल्या मुलाला सरप्राईज दिले होते. या सर्व काळात प्रसाद आईची कशी काळजी घेतो हे अमृताने सांगितले होते. गेल्या दिवाळीमध्ये त्यांना कॅन्सरचं निदान झालं आणि काल मध्यरात्रीच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. आईच्या जाण्याने प्रसादच्या डोक्यावरील मायेचे छत्र हरपले आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेता प्रसाद जवादे यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.